अनेक नामवंत व्यक्तिमत्व या ठिकाणी साहित्य, व्यापार, उद्योग, पत्रकारिता.
भारतातील प्रामुख्यानं महाराष्ट्रामधील तृतीयपंथी भगिनींच्या सामुदायिक.
नमस्कार मंडळी, मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळे विषय, दररोज वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, कधी न ऐकलेली कधी न बघितलेली अशा वेगळ्या विषयात मी तुम्हाला दररोज एका विषयात घेऊन जात असतोय. आज एक महत्त्वाचा विषय दाखवणार आहे. त्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगतोय, आमचं एक नंबरचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी पंचेचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं वेगवेगळ्या विषयात हात घालणार हे एक नंबरचं चॅनल आहे. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एका विषयात घेऊन जाणार आहे मी. आता आज एक महत्त्वाचा विषय दाखवणार आहे, तृतीय पंथाच्या सामूहिक विवाह सोहळ्याची चर्चा. तृतीय पंथाचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला आहे आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी पार पडला. आता तृतीयपंथी विवाह सोहळा म्हटलं की तुम्हाला आश्चर्य वाटेल, मात्र खरंच विवाह सोहळा पार पडला आहे आणि मोठ्या थाटामाटात बँड, वाद्य, पाहुणे मंडळी आणि सर्व रीती रिवाजाप्रमाणे हा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्याचे आम्ही तुम्हाला थेट व्हिडिओ दाखवणार आहे. आता पिंपरी चिंचवड या ठिकाणी अठ्ठावीस जानेवारीला रात्री सहा वाजता सामूहिक तृतीयपंथीयांचा विवाह सोहळा पार पडला आणि त्याची खूप चर्चा पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रंगलेली आहे. विवाह सोहळा खूप गाजलेला आहे आणि पाहण्यासारखा आहे. आता लग्न म्हणलं की तृतीयपंथीचा विवाह सोहळा कसा असणार आहे, तुम्हाला सुद्धा आतुरता लागली असेल. मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आता सुरुवातीला आपण हा जो विवाह सोहळा पार पडला आहे अतिशय थाटामाटात, बँड, वाद्य, पाहुणे मंडळी, हळद, वरात, जे जे काही लग्नामध्ये जे विधी पार पाडले जातात त्या सर्व विधी पार पाडून तृतीयपंथीचा पिंपरी चिंचवड या ठिकाणी विवाह सोहळा पार पडला. आता सुरुवातीला आपण एक व्हिडिओ बघूया, नेमकं कसा आणि त्याचा हळदीचा कार्यक्रम कसा होता पाहूया आपण सुरुवात. आणि सगळे मी दाखवणार आहे, हळद, नवरदेवाची वरात, नवरीची वरात, जसं लग्नामध्ये असतं आणि नेमकं विवाह सोहळा कसा पार पडला आणि त्या लग्नामध्ये आलेल्या करवल्या त्यांचीसुद्धा मी शेवटी मुलाखत दाखवणार आहे. अतिशय चांगला विषय बघण्यासारखा आहे, तुम्ही सुद्धा आश्चर्य व्हाल, नक्की बघा विषय. पाहूया आपण आता विवाह सोहळा पार पडतोय, नेमकं कसा पार पडतोय आणि हळदीचा कार्यक्रम कसा आहे, थेट बघूया आपण.
हळद व्यवस्थित कालवून घ्या. नवर नवऱ्या मुलाला लावायची. लाईन आणून एक मिनिट. गालाला वरी डोक्याला.
आता नवरीला हळद लावा तुमची. नवरी मुलीला लावा हळद तुमची. सिद्धे नमः, सिद्धे नमः, सावित्रे नमः, योगेश्वरी योगेश्वरी नमः. हरिद्रां सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. मुलाला हा ताटात समोरची हळद ठेवलेली आहे, ती हळद कालवून घ्या सवाष्णी.
बघा, बघितलं ना, नवरा नवरी त्या ठिकाणी दाखल झालेत, हळदीचा कार्यक्रम पार पडतोय. एवढ्यावरच न थांबता त्यांनी हळदीच्या कार्यक्रमामध्ये एकमेकाला घास सुद्धा भरवलेत. पाहूया आपण.
हो, पाणी गिर बा.
ताट लावू.
लग्न म्हटलं की सगळं असतं, हळद फोडा हळद लावायची, सुपारी फोडायची आणि एवढ्यावरच न थांबता आता त्याच्या पुढचा कार्यक्रम जो असतो ना तो आता एकाच दिवशी सगळं होतं. अठ्ठावीस तारखेला हा सगळे हा विवाह सोहळा असल्यामुळं सर्व कार्यक्रम म्हणजे रीतिरिवाजाप्रमाणेच त्या ठिकाणी सुरू होता. आता हळद लावली, एकमेकांना घास भरवला, एवढ्यावरच नाही थांबलं. आता ह्याच्या पुढचा कार्यक्रम म्हणजे आता नवरा नवरी थेट आहेर चढवून आता त्या लग्न मंडपाच्या ठिकाणी पोहोचतात. त्याचा एक व्हिडिओ आपण बघूया. आता नवरा नवरी आहेत, सामूहिक विवाह सोहळा आहे, तृतीय पंथाचा विवाह सोहळा, आतुरता लागली असेल तुम्हाला पण अतिशय दिमाखामध्ये थाटामाटामध्ये वाजत गाजत विवाह सोहळा पार पडतोय. थेट आपण त्या ठिकाणी जाऊ. परत आता विवाह सोहळा पार पडतोय त्याचा व्हिडिओ आहे की कसा विवाह सोहळा असणार आहे आपण बघूया. नवरा नवरी अतिशय मंडोळ बांधून जशा तसे म्हणजे जशाला तसं वेगळ्या पद्धतीनं नाही, जसं नवरा नवरीचा कार्य असतो कार्यक्रम किंवा स्त्री पुरुषाचा जसा विवाह होतो तसाच तृतीय पंथ तृतीयपंथी जे लोक आहेत त्यांचासुद्धा विवाह सोहळा थाटामाटामध्ये साजरा होतोय. अतिशय सुंदर असा कार्यक्रम तुम्ही सुद्धा बघितलं तर थकवाल. खरी घटना आहे. नेमका विवाह सोहळा कसा पार पडतोय, थाटामाटात नवरी नवरदेव करवली पाहुणे मंडळी या लग्न मंडपात कसं वाजत गाजत जातात, घोडा टांगा या टांग्यामध्ये बसून नवरा नवरी या रथामध्ये बसून कसं जातात बघूया आपण थेट. चला आता विवाह सोहळ्यामध्ये जाऊ आपण.
अनेक नामवंत व्यक्तिमत्व या ठिकाणी साहित्य, व्यापार, उद्योग, पत्रकारिता.
भारतातील प्रामुख्यानं महाराष्ट्रामधील तृतीयपंथी भगिनींच्या सामुदायिक
आगतम स्वागतम सुस्वागतम.
संसार करण्यासाठी जो त्या ठिकाणी भांडी त्या ठिकाणी आपण दिलेली आहेत आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे, तो एक सुखाचा संस्कार आणि संसार.
धन्यवाद सर, वेळात वेळ काढून आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाला. माजी नगर सदस्य सन्मान्य प्रशांतजी शेटच या ठिकाणी तू झरा कारुण्य सिंधू, तू झरा कारुण्य सिंधू, स्थूल या लंबोदराची चला करू आराधना, चला करू आराधना. ख्यातनाम महाराष्ट्राच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या नृत्याची भुरळ मोहिनी ज्यांनी रसिकांच्या
बघितलं ना, आता हळदीचा कार्यक्रम झाला, नवरा नवरी आहेर चढवला, मंडोळ बांधले, त्यांची वरात निघालेली, आता लग्न मंडपात ते पोहोचले. आता मंगळाष्टिका सुरू झालेले आहेत, पाहूया आपण थेट.
लग्नं सुदिनं नवरी हार घालणार आहे. घाला माल्यादिनी सुगंधीनी मालत्यादिनी वै प्रभो.
घाला घाला घाला. हात हात राहू दे तसंच. ऐक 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 ऐक. हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. Hello hello.
या विवाह सोहळ्यात उपस्थित राहिला त्याबद्दल
कॅमेरा, मोबाईल मोबाईल.
अरे दोन मिनिटं घे ना. समोर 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 बघा, समोर समोर बघा,
हॅपी हॅपी.
हात हात लावा, हात लावा, हात लावा. थोडस
एक एकमेकांच्या हा हा बस बस थोडंसं पाठीमागे सारखा. गॅप ठेवा, गॅप. इकडे बघा, इकडे कॅमेऱ्याकडे पहा. आई हॅलो, शेवट.
हात हात दादा समोर बघा दादा, समोर.
समोर इकडे कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेऱ्याकडे. Thank you.
नवरदेव बांधून घ्या. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वां बध्नामि रक्षे माचल माचल. पूर्ण गुंडाळून घे, शेवटी गाठ मार. पूर्ण गुंडाळून घे, शेवटी गाठ मार. मारली ना? तुझ्या डाव्या हातात बांधायचं, डाव्या हातात बांधायचं, डाव्या डाव्या हातात. सगळ्यांनी डाव्या.
पूर्ण जलये समुद्र सरिता कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. लाभो संतति संप विघ्नेश्वरं ओधरं ग्रामो.
संस्थितो गणपती कोर्यान.
बघा कसा भारी विवाह सोहळा आहे ना तृतीयपंथीयांचा. अतिशय समाजापुढे हा एक वेगळा आदर्श त्यांनी ठेवलेला आहे. हा जो विवाह सोहळा आहे सामूहिक विवाह सोहळा आणि पुणे या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये अठ्ठावीस तारखेला रात्री सात वाजण्याचा कार्यक्रम विवाह सोहळ्याचा अतिशय खूप सुंदर असा कार्यक्रम. लग्न मंडप लग्न मंडप मारलेला थाटामाटामध्ये वराठी मंडळी, पाहुणे मंडळी, हळद, वरात, लग्न कसं लागलं तृतीयपंथीचं. आता त्यांच्यासोबत करवले असणार आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेणं महत्त्वाचं असते. नेमकं या विवाह सोहळ्याबद्दल त्यांना काय वाटतंय, यांचे जे तृतीयपंथी या ठिकाणी आलेले आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. पाहूया चला.
कारण की एक धाडसी निर्णय आहे समाजासाठीही आणि आमच्यासाठीही, कारण की समाजाने जी बंधनं घातली होती त्यांना झुगारून आणि समाजाने जे नियम बनवले होते त्याला झुगारून क- ऐतिहासिक असं काहीतरी घडत आहे. आणि या ऐतिहासिक क्षणामध्ये खूप मोठे व्यक्तीही सामील झालेले आहेत आणि गोरगरीब जो कष्टकरी आहे तोही सामील झालेला आहे आणि त्याचप्रकारे ज्यांना वंचित मानलं जायचे असे तृतीयपंथीही सामील झालेले आहेत. खरं तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण की ही आधीच घडायला पाहिजे नव्हती, पण खूप उशीर झालेला आहे. भारतीय स्वातंत्र्यानंतरनं खूप वर्षानंतर ही गोष्ट अशी घडत आहे. खरं तर आम्हाला आनंदच होत आहे की आमच्या ज्या भगिनी आहेत आजपर्यंत फक्त आणि फक्त एकटं जीवन जगायच्या आणि एकट्या मरून जायच्या, कोणाला प थांबपत्ताही नसायचा की त्यांचं आयुष्य कसं चाललेलं आहे किंवा त्यांचा मृत्यू कधी झाला आणि जन्म कधी झाला. परंतु आता एक त्यांना जीवनसाथी मिळणार आहे आणि अशा जीवनसाथी मिळाल्यामुळे ते त्यांचं आयुष्य खरं तर आनंदी जगणार आहेत. तर अशा प्रकारचे कार्यक्रम अजून व्हायला हवेत असं मला वाटतंय, कारण की यामुळे समाजामध्ये कुठेतरी एकोपा निर्माण होईल आणि आम्हाला स्थान मिळेल. ज्यावेळी रोजचं आमचं आयुष्य असतं त्यामध्ये आम्ही लोकांशी मिळतो, पण लोक आमच्याशी एवढे सामील होत नाहीत किंवा बोलायला मागत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की यांच्याशी आम्ही बोललो तर लोकं काय म्हणतील. परंतु आज ही गर्दी बघून खरं तर चांगली गोष्ट वाटते की आमच्या समाजातील लग्न पाहण्यासाठी समाजातील प्रत्येक व्यक्ती आलेला आहे की जो वेगवेगळ्या पदावरती कार्यरत आहे, वेगवेगळे कामं करत आहेत आणि ते चांगले काम करणारे लोकं आमच्यासाठी सामील झाले. खरं तर आमच्या लोकांनी कधी कल्पनाही नसे केलं की एवढं थाटामाट त्यांचं लग्न होईल किंवा त्यांचंही लग्न होईल, ते पण लिगली होईल आणि एवढे लोकं येतील, त्यांनाही संसार थाटता येईल. आणि एवढे लोकं बघून खरं तर आम्हाला असं वाटतं की आमच्या माहेरची लोकं आमच्यासाठी आलेले आहेत आणि आमच्या माहेरची लोकं आम्हाला सामील करून घेत आहेत. कारण की तृतीयपंथी समाज जरी क खूप मागासलेला असला तरी आम्हाला असं वाटतं की आज जो समाजाने साथ दिली आहे ते बघून आम्हाला असं वाटत आहे की खरं आमचं घर आहे अजून जिवंत. तुम्ही आधीच सगळं विचारलं, त्याच्यामध्ये सगळं आलं आहे की समाज आम्हाला खूप वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो. सिग्नलवर मागणारे आम्ही दिसतो, रात्रीच्या अंधारात कुठेतरी काळोखात आम्ही थांबलेले दिसतो. परंतु मला असं वाटतं की ते तेवढ्यापुरती लिमिटेड ठेवण्याचं कारण एवढं आहे की लोक आम्हाला जॉब देत नाही. ते आमचं शिक्षण असूनही आम्हाला कोणी जॉब देत नाही किंवा आम्हाला एज्युकेशनमध्ये सुद्धा भरपूर म्हणजे आम्ही जर साडी घालून शिक्षण घ्यायला जरी गेलो तरी लोकांचे टॉन्ट किंवा ते आम्हाला एक्सेप्ट करत नाही की तुम्ही साडीवर शिकू शकत नाही.
जेमतेम आम्हाला शिक्षणापासून वंचित राहावं लागलं, कामापासून वंचित राहावं लागलं. त्यामुळे आमची लोकं कुठे ना कुठे समाज मान्यत बलात्कार आमच्यावरती रोज होत राहतो की जो समाजाने मान्य केलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जाबही मागू शकत नाही आणि कोणाला विचारू शकत नाही. आणि एवढं सगळं झाल्यानंतर आम्हालाच प्रश्न विचारले जातात की तुम्ही चुकीचं करता, की तुम्ही चुकीचं वागता. तर मला असं वाटतं की तुम्ही जर आम्हाला जॉब दिले, आमच्यातही काम करण्याची द धमक आहे. आज पी सी एम सीमध्ये आमचे काही लोकं काम करत आहेत, पी एम सीमध्ये आमचे लोकं काम करत आहेत. का काम करत आहेत? कारण त्या जर आमच्या लोकांना कामच नसतं करायचं तर त्या जागा रिकाम्या असतात. आज त्या जागा भरलेल्या आहेत आणि अजूनही आमचे लोकं कामाला उत्सुक आहेत. याचा अर्थ आम्हाला सुद्धा काम करायची इच्छा आहे. कोणाला कष्टाची भाकरी नको आहे, सगळ्यांनाच कष्टाची भाकरी हवे. पण मला असं वाटतं समाजाने साथ दिल्यानंतर आमच्यातले पण कलागुण, आमच्या क कुशल आम्हाला दाखवता येतील आणि समाजाने जे आमच्यावरती टॅबू केलेला आहे की तुम्ही या गोष्टी करता त्या कुठेतरी दूर होतील आणि नंतर ना आम्ही समाजात एकोप्याने राहू आणि एकजुटीने राहू. आणि आज ही जी घटना घडलेली आहे, खरं तर हिंदू स परंपरेमध्ये आपण राहतो किंवा बौद्ध परंपरा असू दे, सगळ्या परंपरेमध्ये क किन्नरांना तुम्ही मान देता, सन्मान देता, त्यांची दुवा मागता तुम्ही, परंतु त्यांची दुवा देताना त्यांच्या आयुष्यात त्यांच्या त्यांना कोणाचीच दुवा मिळत नाही खरं तर. आणि आज आज प्र अशा प्रकारचा जो विवाह होत आहे त्यामुळे खरं तर आमच्यावरती एक आशीर्वादच तुम्ही केलेला आहे की तुमच्या समाजाने आशीर्वाद केलेला आहे की यामुळे आम्ही आमचं आयुष्य खूप आनंदाने जगू शकतो आणि एक आम्हाला साथीदार मिळेल की जो आमचा आजारपणात आमची काळजी घेईल, आमच्या उतरत्या काळात आमची काळजी घेईल आणि त्याच्यासोबत आम्ही आनंदाने जगू.
मला असंच वाटतं की आज जो तृतीयपंथांचा विवाह सोहळा झाला याच्यातून समाजाला खूप मोठा म्हणजे त्याच्यातून संदेश मिळणार आहे की आज आज हे झालं आहे तर उद्यापासून लोक यांच्याकडे जे बघणार आहेत ते ते नवरा बायको म्हणून बघणार आहे, बरोबर, आणि बाकीचे जे तृतीयपंथी आहेत त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने बघणार आहेत. पण ह्यामुळे एक एक झालं आहे की ह्यांना पण ह्यांना पण समान हक्क मिळणार आहे.
जोडीदार म्हणजे अजून विचार नाही केला, पण असला तर जोडीदार काळजी घेणारा असावा, समजून घेणारा असावा. कारण मी आजपर्यंत तृतीयपंथांवर प्रेम करणारे बघितलेत, परंतु जबाबदाऱ्या घेणारे खूप कमी बघितलेत. ज्यावेळेला तुम्ही स्त्रीशी लग्न करता तिच्या पूर्ण जबाबदाऱ्या घेता, तिला सांभाळता, ती इवन तिच्याकडून तुम्ही जरी आपत अपत्याची अपेक्षा ठेवत असला तरीसुद्धा तिची प्रत्येक काळजी तुम्ही घेता. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की माझा जो नवरा असेल किंवा माझा जो प्रियकर असेल तो असा असावा की ज्याने मला प्रत्येक परिस्थितीत साथ दिली पाहिजे. मी जरी त्याला अपत्य नाही देऊ शकले तरीसुद्धा त्याने प्रत्येक घडीमध्ये किंवा प्रत्येक क्षणाला माझ्यासोबत माझ्या पाठिंब्याने बोललं पाहिजे आणि मला असं नाही वाटलं पाहिजे की माझा निर्णय पुढे चुकला आहे म्हणून. माझं बी ए इकॉनॉमिक्स झालेलं आहे, त्याच्यानंतर मी फॅशन डिझायनिंगची डिग्रीसुद्धा घेतलेली आहे, त्याच्यानंतर माझं मेकअपचं बेसिक ॲडव्हान्ससुद्धा झालेलं आहे कोर्स. तर शिक्षण खूप चांगलं घेतलेलं आहे, अभ्याससुद्धा केलेला आहे, परंतु कसं आहे की तृतीयपंथी असल्या कारणाने मला कुठेतरी मागे सरावं लागतं आहे. कारण की शिक्षण असूनसुद्धा एक लिंग आहे की ज्या लिंगामुळे लोकं नाकारत आहेत. तर आपण अशा समाजात राहतो की जिथं तृतीयपंथी आशीर्वादासाठी चालतील तुम्हाला, परंतु ज्यावेळेला घरामध्ये एखादा तृतीयपंथी येईल त्यावेळेला तुम्ही धिक्काराने किंवा लोकं काय म्हणतील या भीतीने तुम्ही त्याला बाहेर काढसाल किंवा तुमच्या घरात जरी जन्माला आला तरी लोकं नावं ठेवतील, बाप काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, यामुळे तुम्ही बाहेर टाकता. तर मला असं वाटतं की अशा समाजामध्ये सुरुवात शिक्षणापासून, आरोग्यापासून, सगळ्या गोष्टींपासून झाली पाहिजे.
जेणेकरून आम्हाला जे भोगावं लागले ते आमच्या पुढच्या पिढ्यांना भोगावं नाही. कारण की स्वतंत्र भारतामध्ये मला असं वाटतं की नागरिक म्हणून आम्हाला आमचे मूलभूत अधिकारच मिळत नाहीत, हे खरं तर दुर्दैवी गोट गोष्ट आहे. कारण की आपण स्वतंत्र भारतामध्ये डॉ डी आर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाखाली आपण राहतो, परंतु अधिकार फक्त आम्हाला वाटतं घटनेत नसावेत. तृतीयपंथी पुरुषाला जीव का लावतात त्याच्यामागचं कारण एवढं आहे, लहानपणापासूनच घरातून बाहेर निघालेली जी व्यक्ती आहे, जिला आयुष्यात खरं दुःखच दुःख बघावं लागले, ती व्यक्ती शोधत असते की आपल्याला कोणीतरी असं सपोर्ट करणारा भेटावा. आणि अशा वेळेला तिच्या आयुष्यात जर एखादा पुरुष आला तर ती समजते की मला जग मिळालं आहे आणि ती आनंद शोधायला लागते, त्यामुळे ती त्याला भाळून जाते. परंतु काही काळानंतर पुरुषाला जेव्हा घरच्यांचा दबाव येतो किंवा पुरुषाला कळतं की मी पुरुष आहे आणि माझं स्त्रीसोबत संबंध होणं हेच नैसर्गिक आहे असं त्यांनी ठरवलेलं आहे. नैसर्गिक अनैसर्गिक असं काही नसतं, कारण निसर्गाने दिलेलं गोष्ट आहे. त्यावेळेला तो पुरुष तिला एकट्या अर्ध्या रस्त्यात सोडून जातो, त्यावेळेला ती आत्महत्या करते, काहीतरी करते. आता अलीकडे साताऱ्यामध्ये घटले घडलेली घटना अशी की त्या तृतीयपंथींनी त्याचं स्त्रीसोबत सुद्धा लग्न लावून दिलं, परंतु नंतर ती म्हटली की तुम्हाला का भेटत नाही काय म्हणून, तर त्यांनी त्याच्या मित्रांसोबत मिळून तिला ब तिच्यावर बलात्कार करून त्या त्याच्या मित्रांसोबत तिला पायाला बांधून तिला विहिरीमध्ये टाकले. तर मला असं वाटतं तो जर तिच्यावर खरं एक एक पर्सेंट जरी प्रेम करत असताना त्यांनी ही गोष्ट केली नसती. आणि अशा लग्नांमुळे एक गोष्ट होणार आहे की त्या पुरुषांवर बंधन लागणार आहे की बाबा, आणि मलाही तृतीयपंथांना सांगणं एवढंच आहे की बाबा लग्न करताना लिगली करा, कोर्टात करा, जेणेकरून तुम्हाला उद्या दुःख होणार नाही आणि तुम्हाला कायद्याकडे तुमचा न्याय मागता येईल.
बघा मंडळी, मी वेगळ्या विषयात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या या विवाह सोहळ्याची, तृतीयपंथीयांच्या विवाह सोहळ्याची महाराष्ट्रामध्ये अख्ख्या चर्चा सुरू आहे. आणि तृतीयपंथीय म्हटलं की समाजामध्ये त्यांना कसं हिनवलं जातं, समाजामध्ये त्यांच्याकडे कसं पाहिलं जातं, याबद्दल त्यांनी आता एक अनोखा विवाह सोहळा पार पडला आहे पुण्यामध्ये आणि त्यांना स्वीकारलेलं आहे सुद्धा. नेमकं नवरा नवरी वधूवर हा जो कार्यक्रम आहे कसा जमला, त्यांची हळद कशी झाली, वरातीचा कार्यक्रम, लग्न सोहळा कसा पार पडला, रीतिरिवाजाप्रमाणे सर्व मी तुम्हाला या जो लग्न सोहळा होता, या ज्या लग्न सोहळ्याची चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे याबद्दल मी तुम्हाला दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. विषय कसा वाटला, कारण हा एक वेगळाच विषय आहे आणि कधी न बघितलेला, कधी न पाहिलेला सामूहिक तृतीयपंथीचा विवाह सोहळा. तृतीयपंथीचा विवाह हा एक पाहिला असेल किंवा एका तृतीयपंथीनं लग्न केलं ह्याची चर्चा खूप गाजते, वेगळे विषय होतात. मात्र आता तसं नाही, तर अनेक तृतीयपंथी एकत्रित येऊन त्यांनी सामूहिक विवाह सोहळा पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी पार पडला. तुम्हाला कसा वाटला हा विवाह सोहळा पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा नक्की कळवा. हा माझा स्क्रीनवर दिलेला माझा खाली नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करून कळवू शकता की याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, नक्की कळवा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
अनेक नामवंत व्यक्तिमत्व या ठिकाणी साहित्य, व्यापार, उद्योग, पत्रकारिता.
भारतातील प्रामुख्यानं महाराष्ट्रामधील तृतीयपंथी भगिनींच्या सामुदायिक.
लग्नं सुदिनं नवरी हार घालणार आहे. घाला.
घाला घाला घाला.
माल्यादिनी सुगंधीनी मालत्यादिनी वै प्रभो.
हात हात राहू दे तसंच. ऐक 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 ऐक. हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. Hello hello.
या विवाह सोहळ्यात उपस्थित राहिला त्याबद्दल
कॅमेरा, मोबाईल मोबाईल.
अरे दोन मिनिटं घे ना. समोर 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 बघा, समोर समोर बघा, त्यांच्याकडे बघा.
तर ही लेकरं तुमची
हात हात लावा,
हात लावा, हात लावा.
थोडस.
एक एकमेकांच्या हा हा बस बस. थोडंसं पाठीमागे सारखा. गॅप ठेवा, गॅप. इकडे बघा, इकडे कॅमेऱ्याकडे पहा. आई, हॅलो, शेवट.
हात हात दादा, समोर बघा.
समोर इकडे कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेऱ्याकडे. Thank you.